Audio Jungle.
आज कोकण गावामध्ये या ठिकाणी 3 तारखेला जे ओबीसी महाएल्गार सभा होणार आहे, त्या एल्गार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी बहुजन समाजाची मीटिंग या ठिकाणी पार पडली आणि या मीटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी असं ठरवण्यात आलं की कोकण गावामधील आमचा बहुजन समाज जेवढा काय आहे तो बहुजन समाज या ठिकाणी मोटरसायकल असेल, फोर व्हीलर गाड्या असतील, ते संपूर्ण ताकदीने त्या ठिकाणी घेऊन कोकणगाव फाट्यावरती येणार आहेत. आणि या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही चित्र हे पाहत आहोत की सकाळी शेडगावला त्या ठिकाणी मिटिंग झाली. शेडगावची मिटिंग प्रचंड अशी मोठी झाली. त्या शेडगावच्या मिटिंगमध्ये 100 फोर व्हीलर गाडी आणि 200 मोटरसायकल. टाकळीमधली तीच परिस्थिती राहिली. कोकणगावमध्ये आज आपण पाहतोय तीच परिस्थिती आहे. आढळगावमध्ये त्या ठिकाणी काल मिटिंग झालेली आहे. बावडीला पण या ठिकाणी उद्याच्याला मिटिंग होणार आहे. म्हणजे ओबीसी समाज, बहुजन समाज 3 तारखेच्या मिटिंगसाठी माता भगिनींना बरोबर घेऊन, घरच्यांना बरोबर घेऊन, मित्रांना बरोबर घेऊन पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी बाहेर निघणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी निघत असताना आढळगावच्या पुढे आम्ही जाऊच तर कमीत कमी 500 ते 600 मोटरसायकल आणि 300 ते 400 फोर व्हीलर गाडी घेऊन पूर्ण ताफा आम्ही श्रीगोंद्यामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यावरती प्रचंड मोठं टार्गेट करण्यात आलेलं आहे, कारण नगर जिल्ह्यामध्ये 13 तालुके आणि एक नगर तालुका असे 14 तालुके होते आणि नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा ओबीसीचा बहुजनांचा जर तालुका कोणता असेल तो श्रीगोंदा तालुका आहे. आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये ओबीसीचा सगळ्यात मोठा गट कुठला असेल तो आढळगाव गट आहे. आणि म्हणून आढळगाव गटातून कमीत कमी 5000च्या आसपास माणसं त्या ठिकाणी निघणार आहेत. श्रीगोंदा तालुक्यामधून 10,000च्या पुढून लोक त्या ठिकाणी ओबीसी मेळाव्यासाठी जाणार आहेत. सगळ्यांची मागणी एकच आहे की मराठा समाजाला कधी आमचा विरोध नव्हता, कधी असणार नाही, परंतु ओबीसीचा हक्क अधिकार राहिले पाहिजेत, कारण हे आम्हाला अधिकार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून भेटलेले आणि म्हणून ते आरक्षण आमचं टिकलं पाहिजे, हक्काधिकार टिकले पाहिजेत, आमच्या मुलांचं त्या शैक्षणिक आरक्षण टिकलं पाहिजे, सामाजिक हित जपलं पाहिजे. म्हणून प्रचंड मोठा असा संघर्ष ओबीसीच्या माध्यमातून चालू आहे. हा संघर्ष प्रचंड ताकदीनं या ठिकाणी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती या ठिकाणी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, मा रमाई, मा भीमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचाराने आम्ही त्या ठिकाणी घेऊन जातोय. ही लढाई खऱ्या अर्थानं ओबीसीच्या आहे, त्या ओबीसीच्या लढाईसाठी आम्ही पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी 3 तारखेला जातोय. हा संदेश देण्यासाठी ही मिटिंग झाली. कोकण गावातील ग्रामस्थ पूर्ण ताकदीने या ठिकाणी उपस्थित राहिलं, त्याबद्दल अंतःकरणापासून सगळ्याचे आभार व्यक्त करतो आणि बाईट थांबवतो. धन्यवाद.
एकच पर्व,
ओबीसी
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, जानकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
12 बलुतेदार संघटनेचा.